नमस्कार, santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या रक्षाबंधनानिमित्त आपण सुंदर गीत ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. असेच नवनवीन भजन, गवळणी, अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रक्षाबंधनाला भाऊ आला, बहीण ओवाळीते भावाला. रक्षाबंधनाला भाऊ आला, बहीण ओवाळीते भावाला. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. रक्षाबंधनाला भाऊ आला, बहीण ओवाळीते भावाला. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. नको मला तुझी साडी चोळी, नको मला तुझी श्रीखंडपुरी. नको मला तुझी साडी चोळी, नको मला तुझी श्रीखंडपुरी. तुला भेटून तहान भागते, दादाला आयुष्य मागते. तुला भेटून तहान भागते, दादाला आयुष्य मागते. रक्षाबंधनाला भाऊ आला, बहीण ओवाळीते भावाला. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. बाबाने मला शिकवले ज्ञान, आईने केले संस्कार छान. बाबाने मला शिकवले ज्ञान, आईने केले संस्कार छान. त्यांचा आदर्श घेऊन वाढते, दादाला आयुष्य मागते. त्यांचा आदर्श घेऊन वाढते, दादाला आयुष्य मागते. रक्षाबंधनाला भाऊ आला, बहीण ओवाळीते भावाला. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते.
माहेरच्या या नावासाठी हाल माझे मी टाकते पाठी. माहेरच्या या नावासाठी हाल माझे मी टाकते पाठी. सासरी सुखाने नांदते, दादाला आयुष्य मागते. सासरी सुखाने नांदते, दादाला आयुष्य मागते. रक्षाबंधनाला भाऊ आला, बहीण ओवाळीते भावाला. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. वडिलांच्या माघारी आता तूच आहेस आमचा पिता. वडिलांच्या माघारी आता तूच आहेस आमचा पिता. सांग वहिनीला आठवण काढते, दादाला आयुष्य मागते. सांग वहिनीला आठवण काढते, दादाला आयुष्य मागते. रक्षाबंधनाला भाऊ आला, बहीण ओवाळीते भावाला. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. होळी दिवाळी गणपतीला घेऊन जातू माहेराला. होळी दिवाळी गणपतीला घेऊन जातू माहेराला. तुझ्या वाटेला नजर लावते, तुझ्या वाटेला नजर लावते, दादाला आयुष्य मागते. तुझ्या वाटेला नजर लावते, दादाला आयुष्य मागते. रक्षाबंधनाला भाऊ आला, बहीण ओवाळीते भावाला. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते.
नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. जन्म घेतला रे दोघे एका माय पोटी, गेले माझ्या घरी मी झाली ताटा तुटी. जन्म घेतला रे दादा एका माय पोटी, गेले माझ्या घरी मी झाली ताटा तुटी. बालपणीची ही आठवण हो, बालपणीची ही आठवण विसरणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. मला वाटते रे दादा माझ्या घरी यावे, मला वाटते रे दादा माझ्या घरी यावे, चटणी मीठ भाकर खाऊन जावे, चटणी मीठ भाकर खाऊन जावे. धन दौलत तुझी मला हो, धन दौलत तुझी मला लागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही.
तुझी आठवण येते प्रत्येक सणाला, तुझी आठवण येते प्रत्येक सणाला, रुसणार नाही तुझ्या चोळी खणाला, रुसणार नाही तुझ्या चोळी खणाला. माय बाप गेले दोन्ही हो, माय बाप गेले दोन्ही, माझे कोणी नाही. दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. मी रे दादा तुझी बहिणाबाई, मी रे दादा तुझी बहिणाबाई, भक्तिभावाविना जगी मुक्ती नाही, भक्तिभावाविना जगी मुक्ती नाही. बहिणाबाईचे हो, बहिणाबाईचे ऐकून घ्या काही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, दुबळी बहीण काही मागणार नाही.